बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आता चांगलंच गाजताना पाहायला मिळतंय. वाल्मिक कराड आरोपी असेल आणि तसं सिद्ध झालं तर वाल्मिक कराडवरही कारवाई करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात दिलं होतं. मात्र त्यावरती समाधान झालं नसल्याचं सांगत सुरेश धस यांनी बीडचा आका हाच तीनशे दोनचा प्रमुख सूत्रधार आहे असं वक्तव्य केलंय आणि त्यानंतर त्यांनी तशी थेट पत्रकार परिषद घेत आपल्या म्हणण्याला दुजोरा सुद्धा दिलाय. गंमत म्हणजे सुरेश धस भाजपचे आमदार आहेत आणि त्यांचा रोख आहे तो राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांच्याकडे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी अगदी फिल्मी स्टाईलनं हत्या झाली होती आणि त्यानंतर या हत्येमागे असलेल्या काही आरोपींना पोलिसांनी गजाआडही केलं होतं. पण इतक्यावरती समाधान होत नाही अशी ओरड मस्साजोगच्या ग्रामस्थांनी केली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय किंवा अगदी उजवा हात असलेले वाल्मिक कराड यांचं नाव यात सातत्यानं समोर येत होतं. त्यानंतर बीड म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर आहे असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलंय. त्यानंतर आज दिवसभरात अनेक घटना वेगवान प्रकारे घडताना पाहायला मिळत आहेत. हे सारं मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, पण सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंनाच का टार्गेट केलंय? धस मुंडेंवरती नाराज आहेत. महायुतीत असूनही ते सातत्याने मुंडेंच्या विरोधात भूमिका घेत आहेत आणि भाजप नेत्यांनी अजूनही त्यांना समज का दिलेली नाही? अंजली दमानिया यांनी या वादात उडी घेतल्याचं या प्रकरणानं या प्रकरणाला नवीन रंग कसा मिळालाय या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करूया. पण त्याआधी कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांनी गावची वेस ओलांडल्यावरती त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आला, काचा फोडण्यात आल्या आणि त्यांना लोखंडी तारेनं गुंडाळून जीव जाईपर्यंत मारहाण करण्यात आली. देशमुख मेल्याचं लक्षात आल्यावरती मग आरोपींनी तिथनं पळ काढला. दोन तास पोलीस तक्रार सुद्धा घ्यायला तयार नव्हते. मग ग्रामस्थ आक्रमक झाले, पोलिसांनी तक्रार घेतली आणि पुढे काय झालं हा इतिहास तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अधिवेशनात या प्रकरणाविरोधात आवाज उठवला होता. जनतेमध्ये असलेला संताप पाहून भाजपच्या केजच्या आमदार नमिता मुंदडा यांनीही अधिवेशनात या खुनाचा मुद्दा उपस्थित केला होता. धस सातत्यानं या विषयावरती बोलताय. बीड म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर आहे आणि या प्रकरणाचा बोलवता आणि करवता धनी कोणीतरी वेगळाच आहे असं सांगत आपला रोख मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे त्यांनी नेला. कारण वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा कट्टर समर्थक आहे. या खुनात त्याचा संबंध आहे, पण त्यामागे हात धनंजय मुंडे यांचा आहे असा अप्रत्यक्ष आरोप त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन केला. त्याला भर म्हणून अंजली दमानिया यांनी त्यात उडी घेत जगमित्र शुगर्सचे सातबारे उघड केले आणि त्यात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची भागीदारी कशी आहे हे सुद्धा सांगितलं आणि ते सादर करताना त्यांनी हा घ्या पुरावा असं ट्विटही केलं. एक्स या समाज माध्यमावरती त्यांनी या जमिनीच्या सातबाराचे दस्ताऐवज अपलोड केलेले आहेत. तब्बल अठ्ठ्याऐंशी एकर जमिनीचे हे पेपर आहेत. ज्यावेळेस धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप होत होते तेव्हा मात्र अजित पवारांनी त्यांच्यावरती दाखवलेला विश्वास, त्यांना मंत्री केलं. अशा घाणेरड्या घटनेशी माझा संबंध लावणं गैर आहे आणि मी मुख्यमंत्र्यांकडेही याबाबत तक्रार केली असल्याचं धनंजय मुंडे म्हणाले. वरकरणी हे प्रकरण संतोष देशमुख यांच्या हत्येशी निगडीत आहे असं वाटतं, पण तसं नाहीये. याला राजकीय किनार आहे. धस हे मुंडेंच्या विरोधात एवढी टोकाची भूमिका का घेत आहेत त्याला एक कारण आहे. सुरेश धस आणि मुंडे यांच्यातलं वैर गेल्या अनेक वर्षांपासून असल्याचं पाहायला मिळतंय.
म्हणजे दोन हजार एकोणीस साली पंकजा मुंडेंना पाडायला धस यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला होता. त्यावेळी पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी निवडणूक झाली होती. यंदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र भाऊ बहीण एकत्र आल्यावरती आपल्याला पाडण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप धस यांनी केला होता. बीडचं राजकारण हे जातीपातीवरती चालतं हे सुद्धा विसरून चालणार नाही. भाजपचा उमेदवार असूनही राष्ट्रवादीच्या मुंडे यांनी धस यांना पाडण्यासाठी प्रयत्न केल्यामुळे धस चिडलेत. त्यामुळेच ते या राजकीय कटाचा बदला घेण्यासाठी मुंडेंना टार्गेट करतायत. बीडच्या या हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड कोण? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.